नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
निंबवी ग्रामस्थांचे महाराष्ट्र प्रदूषण कार्यालयासमोर उपोषणाचा तिसरा दिवस. स्वतः एक माजी सैनिक आपल्या परिवारासोबत तीन दिवस झाले अन्न पाणी त्याग करून महाराष्ट्र प्रदूषण मंडळसमोर उपोषण करीत आहे. याची कोणत्याही प्रशासनाने दखल घेतली नाही व आतापर्यंत कोणती मेडिकल सुविधाही दिली नाहीये. तीन दिवसापासून सुरू असलेल्या उपोषणाने एक नवीन वळण घेतले आहे. उपोषणकर्त्यांना अजूनही न्याय मिळालेला नाही, ज्यामुळे त्यांच्यात नैराश्य वाढले आहे. उपोषणकर्त्यांच्या आरोग्याची चिंता व्यक्त केली जात आहे आणि त्यांना तातडीने न्याय मिळावा अशा मागणीने जोर धरू लागला आहे. यावेळी आनंद गावडे बोलत होते की कोणत्याही प्रशासनाने याची दखल घेतली नाही व आतापर्यंत कोणती मेडिकल सुविधा दिली नाही. निंबवी ग्रामपंचायत, आरोग्य विभाग, पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची परवाने न घेता आज रोजी नवीन बारा शेडचे बांधकाम सुरू करून या पोल्ट्री व्यवसायाने वातावरणात जाणीवपूर्वक प्रदूषणाची समस्या निर्माण करून ग्रामस्थांच्या आरोग्यास धोका निर्माण केला आहे. या पोल्ट्री व्यवसायाने दोन हजार आठपासून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या प्रदूषण विषयक नियमावलीचे पालन केले नाही व खाली उल्लेख केलेल्या व आवश्यक असणाऱ्या सुविधा उपलब्ध नव्हत्या, तरी पण गेली सतरा वर्षे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी या पोल्ट्री व्यवसायावर कारवाई का केली नाही? हा पोल्ट्री व्यवसाय कंपोस्टिंग प्रक्रिया न करता सुरू आहे. तसेच मृत पक्षी उघड्यावर फेकले किंवा जाळले जातात. त्यामुळे या पोल्ट्री व्यवसायाच्या संचालक मंडळावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. यावेळी भाऊ गावडे, स्वप्नील लोखंडे, निर्भय पार्टी ॲडव्होकेट शिर्के साहेब, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष अशोक गावडे, प्रतीक गावडे, गणेश गावडे, तुषार शिर्के, बाळू गावडे, अमोल गावडे, भानुदास गावडे, गणेश महादेव गावडे, प्रहार संघटनेचे अविनाश ठाणगे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.
आम्ही निंबवी ग्रामस्थ. मी माजी सैनिक आनंदा जयसिंग गावडे, निंबवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आम्ही झालं आहे पाच दोन दोन हजार पंचवीसपासून निंबे गावातली अनधिकृत चालू असलेली पोल्ट्री बंद करण्यासाठी शासन दरबारी फिरत आहोत. आम्ही तहसीलदार श्रीगोंदा, पंचायत समिती श्रीगोंदा, प्रांताधिकारी आणि कलेक्टर साहेब, महाराष्ट्र प्रदूषण मंडळ यांना आज झाले एकशे तीस दिवस झाले आम्ही अर्ज देऊन देऊन थकलो आहोत. ह्या कंपनीकडे कसले कागदपत्र नसताना, अधिकृत परवाने नसताना, हे निंबे गावामध्ये यांचे सातबारे नसताना यांनी त्या ठिकाणी परवानगी दिली कशी, त्या ठिकाणी बांधकाम केलं कसं? ह्या पोल्ट्री व्यवसायासाठी निंबे ग्रामची ग्रामपंचायतची अधिकृत एन ओ सी लागते. यांनी दि दिलेली एन ओ सी निंबे गावची अधिकृत नाही दाखवलेली आणि त्यासाठी कसल्या ग्रामसभेचा ठराव घेतलेला नाही किंवा झालेला नाही आहे. आणि ज्या गटावरती प्रदूषण बोर्डाने कन्सल्ट दिलं आहे पाचशे सतरा अब्लिक एक, हा गट नंबर निंबे गावात नाही असा लेखी अहवाल निंबे गावाच्या तलाठी भाऊसाहेब यांनी तहसीलदार यांना दिला आहे, तरी तहसीलदारांनी याच्यावरती कसली कारवाई केली नाही. त्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं. कलेक्टर साहेब म्हटले की मला सात दिवस द्या, सात दिवसात मी कारवाई करतो, आपण उपोषण करू नका. आम्ही त्यांच्या आदेशाला मान्यता देऊन आम्ही उपोषण स्थगिती केलं. आज सात दिवस होऊन गेले तरी कसले पोल्ट्री कारवाई नाही, पोल्ट्रीचं आज रोज काम चालू आहे. त्यानंतर आम्ही दोन तारखेपासून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळासमोर उपोषणाला बसलो आहोत, अन्नत्याग उपोषणाला. तर यांनी याच्या अगोदर यांना आम्ही चार महिने कागद करा केल्यानंतर यांनी सतरा चारला सॉरी सतरा सहाला पाचला सतरा पाचला यांनी एक शोकेस नोटीस दिलं तर पोल्ट्रीला कारणे दाखवा. आणि आज आम्ही उपोषणाला बसलो त्यांनी पुन्हा तेच शोकेस नोटीस पोल्ट्रीला दाखवलेले कारणे दाखवा. कारणे दाखवून याच्यामध्ये यांनी उल्लेख केला आहे की तुमच्याकडे ज्या सुविधा नाही आहेत, जसं ई टी पी नाही आहे, का रेडिंग प्लॅन नाही आहे, कंपोस्टिंग प्रक्रिया नाही आहे, तुम्ही या सुधारा. आमचं म्हणणं असं आहे, जे महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने कन्सल्ट दिला आहे गटावरती पाचशे सतरा अब्लिक एक हा गट नंबर आमच्या निंबे गावात नाही, ह्याला आमच्या निंबे गावाच्या औद्योगिक परवानगी नाही, तरी यांनी परवानगी दिली कशी? यांनी सदर हे कन्सल्ट कॅन्सल करून हा प्रकल्प बंद करावा. हा जर जोपर्यंत प्रकल्प बंदचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उपोषण उठणार नाही. आमचं दोन आणि तीन तारखेला अन्नत्याग उपोषण होतं, आजपासून आमचं अन्न पाणी त्याग उपोषण आहे. मी एक माजी सैनिक आहे. माजी सैनिक देशाच्या रक्षणासाठी बॉर्डरवरती उभा असतो आणि आज माजी सैनिक माझं कुटुंब, माझ्याबरोबर आज आमच्या त्या परिसरात कमीत कमी दहा ते पंधरा माजी सैनिक आजी सैनिक कुटुंब आहे. मग जर माजी सैनिक देशाच्या रक्षणासाठी बॉर्डरवर उभा असतो तर माजी सैनिकाच्या घराचं, परिवाराचं आणि गावाचं रक्षण करण्याचं काम सरकारचं आहे. मग सरकार आत्ता सध्या झोपलं आहे का? माझ्या परिवाराची काळजी कोण घेणार आहे? आज कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन थकलो आहोत. कलेक्टर साहेबांनी माजी सैनिकांना आमच्या निंबे गावाला गावगुंड असा उल्लेख करून एस पीला लेटर दिलं होतं. मी ह्या कागदाचा आणि ह्या शब्दाचा निषेध करत आहो. माझ्या कलेक्टर साहेबाला एक विनंती की आपण आमच्या घरामध्ये येऊन आमच्या वस्तीवर एक दिवस राहून पाहावं, ह्या रोगराईत आपण राहू राहू शकता का? आणि कसले कागद नसताना तुम्हाला हा कोंबड्याचा प्रकल्प प्यारा आहे की मनुष्याचा जीव प्यारा प्यारा आहे? तुम्हाला माणसं जिवंत पाहिजे की कोंबड्या जिवंत पाहिजे, याचा आपण आम्हाला उत्तर द्यावं.
आमच्या गावचे या पोल्ट्रीला परवानगी नसताना त्यांनी पोल्ट्री टाकली, फसवून फसवणूक केली आमची. म्हणले बिस्किटाची कंपनी टाकू आणि त्यांनी कोंबड्या तिथं आणून ठेवल्यात. आमची लहान बाळं खूप आजारी पडतात, आम्हाला सारखं दवाखान्यात न्यावं लागतं. आम्ही कुठून पैसा ग आम्ही आमची परिस्थिती गरीब आहे, आम्ही कुठून पैसा आणायचा दवाखान्याला? आणि यांनी आमची लय फसवणूक केलेली आहे, आमचा छळ चालवलेला आहे यांनी. उपोषणाला आम्ही आज तीन दिवस झाले उपाशी बसलेलो आहे, आमची कोणी दक्षता घेईनात. आम्ही काय करावे? आमचे आरोग्य इतकं धोक्यात आहे की आम्ही जगतोय कसं आमच्याच मनाला माहिती आहे.
आता यांना कोणती परवानगी नसताना यांनी इथे कुक्कुटपालन सुरू केलं आहे. गट नंबर नाही, कुठं काही नाही आणि आम्हाला खूप त्रास होतो. आम्ही त्या येड्याला गेलं तर आमच्यावर केशी बिशी करतात, दम देतात आणि खूप परिस्थिती बेकार आहे.
त्यांनी आमची काही दक्षता घ्यायना, रावसाहेब कोणतीच घ्यायना. ऑपरेशन झाल्या तीन दिवस झाले इथं चालू आहे, तरी आमच्याकडं कोणी यायना, कुठं काय व्हायना. हे आमची माणसं फार घायाळ झाल्या, तर आम्हाला याच्यापासून खूप त्रास आहे. जनावराला माणसाला चारा खराब झाला आहे, पाणी दूषित झालं आहे. कोंबड्या पुरी त्यात त्याचं पाणी हापशाला जातं आणि तेच पाणी आम्ही बोरला जातो आणि तेच पाणी पितो आहे साहेब. याची दक्षता लवकर घेणे.